नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण पानखेडा या गावामध्ये आलो आणि आदिवासी बत्तीसाव्या संमेलना संदर्भात अनेक या ठिकाणी नागरिक अ, उपस्थित आहे. आपण जाणून घेऊया की ह्या ठिकाणी अ, कुठून कुठून लोक आलेत. सर, काय सांगणार, अ, आज ह्या पानखेडा गावामध्ये या ठिकाणी हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित आले. आपण कुठल्या गावावरून आले आणि काय सांगणार?
प्रथमतः मी या पानखेडा या ठिकाणी जमलेल्या सर्व आदिवासी बांधवांना जय जोहार आणि सर्वांचं मी एक आदिवासी समाजाचा कार्यकर्ता म्हणून सर्वांचे इथे येथे स्वागत करतो आणि सर्वांचं अभिनंदन करतो की या ठिकाणी मी दीपक आनंदसिंग मोरे, मी एकलव्य संघटनेचा कार्यकर्ता आहे. त्याचप्रमाणे मी शिंदखेडा तालुक्यातील आमराळे हे माझं गाव. या ठिकाणी आदिवासी समाज हा संपूर्ण भारतातील या ठिकाणी काही ठि- परदेशातील काही क- देशांचे सुद्धा या ठिकाणी आदिवासी समाज हा एकत्रित जमलेला आहे आणि याच्या माध्यमातून आम्ही या भारतभूमीला, या सरकारला हे सांगू इच्छितो की आम्ही आदिवासी समाज वेगवेगळ्या प्रदेशात, वेगवेगळ्या भागातही विखुरलेला असेल, परंतु आम्ही सर्वजण एक आहोत आणि सर्वजण एका माळेचे मणी किंवा एका ठिकाणी जमलेली आमची संस्कृती एक आहे, आमची भाषा एक आहे, आमची शैली एक एक आहे. कारण आम्ही भारतातील या ठिकाणचे मूळ रहिवासी. आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन आमची संस्कृती या जगाला दाखवण्याचा प्रयत्न करीत असतो आणि वेगवेगळ्या परिसरातील वेगवेगळी भाषा असेल, वेगवेगळ्या प्रकारची वाद्य असतील, वेगवेगळ्या प्रकारचं पेहराव असेल, आम्ही संपूर्ण या जगाला दाखवू दाखवतो की आम्ही सर्व वेगवेगळे पेहरावही असू अं, वेगवेगळे पेहराव असून आम्ही सर्वजण एक आहोत, या मातीचे लेकरे आहोत, या देशातील मूळ रहिवासी आहोत आणि या देशातील आम्ही अं, आदिवासी समाज हा एकत्रित येऊन या देशात इतिहास घडवलेला आहे आणि भविष्यही एकत्रित येऊन घडवू शकतो. याच्या माध्यमातून, या संमेलनाच्या माध्यमातून आम्ही या या भारतातील लोकांना, या जगातील लोकांना आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न करीत असतो.
तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी लहान मोठे असतील, पूर्ण संपूर्ण मुलांना घेऊन या ठिकाणी आदिवासी बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि एक संदेश हा आज पानखेडा गावामधून पूर्ण भारताला जा, जा- जाईल असे देखील यावेळी या- यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जॉनी पवार, डी चोवीस तास मीडिया. जय हिंद, जय महाराष्ट्र.